डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे जीएनएम नर्सिंग कॉलेजला राज्य शासनाकडून मान्यता मिळाली आहे. चाळीस विद्यार्थी क्षमता असणाऱ्या या कॉलेजमध्ये इच्छुकांना प्रवेश दिला जातोय. एक डिसेंबरपासून हे कॉलेज नियमितपणे सिबिक संस्थेच्या कार्यालयात सुरू होईल, अशी माहिती संचालक प्रतीक ओसवाल यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
वैद्यकीय क्षेत्रात सध्या नर्सेसना मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. नर्सिंग मॅन्युअलनुसार दहा रुग्णांमागे एक नर्सची नियुक्ती असणं गरजेचं आहे. मात्र शासकीय तसंच खाजगी रुग्णालयातही हा नियम कधीच पाळला जात नाही. नर्सेसचा तुटवडा हे यामागचं एक प्रमुख कारण आहे. या पार्श्वभूमीवर डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशननं Kolhapur आत G N M nursing college सुरू करण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती संचालक प्रतीक ओसवाल यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. तीन वर्षाच्या नर्सिंग अभ्यासक्रमासाठी चाळीस विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येणार आहे. बसनबहार रोडवरील सिबिक संस्थेच्या कार्यालयातून हे नर्सिंग कॉलेज चालवलं जाणार आहे. तर विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष नर्सिंग कामाचा अनुभव देण्यासाठी Kolhapur शहरातील चार खाजगी रुग्णालयांसोबत सामंजस्य करार करण्यात आलाय. तीन वर्षांचा हा अभ्यासक्रम असून बारावी उत्तीर्ण युवक युवतींसाठी नर्सिंग क्षेत्रात करिअर घडवण्यासाठी चांगली संधी आहे. तसंच परदेशातही काम करण्याची संधी मिळणार आहे, असंही ओसवाल यांनी सांगितलं. या नर्सिंग अभ्यासक्रमासाठी तीस नोव्हेंबरपर्यंत प्रवेश घेता येईल. त्यानंतर एक डिसेंबरपासून हे कॉलेज सुरू होईल, असंही यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला सूर्यकांत दोडमिसे, अरीफ अत्तार उपस्थित होते.